चालू होणार आहे.
आणि उद्या मोर्चा निघणार आहे पाच तारखेला हिंदीच्या विषय राज ठाकरे येणार, उद्धव ठाकरे बरोबर. त्याच्यावर आपण काय सांगा, काय काय काय?
आपली भूमिका शिवसेनेची काय असणार आहे?
शिवसेनेचे मुख्य नेते, आमचे नेते सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी अतिशय स्पष्टपणे याच्यापूर्वीसुद्धा मीडियासमोर शिवसेनेची भूमिका ठेवलेली आहे. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री सन्माननीय आमचे सहकारी दादाजी भुसे हे सुद्धा वारंवार मीडियाशी बोलत आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे, कुठेही मराठी भाषेबद्दल किंवा मराठीबद्दल आम्ही तडजोड करणार नाही. कारण वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या तालमीमध्ये आम्ही सर्वजण तयार झालेले आहोत, शिवसैनिक आहोत. गेले अनेक वर्ष आमचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब किंवा सन्माननीय दादा भुसे साहेब किंवा मी गेली पस्तीस तीस वर्ष आम्ही शिवसेनेचं काम करत आलो आहे. आणि वंदनीय बाळासाहेब नेहमी म्हणायचे की राष्ट्रहित आणि धर्मरक्षणासाठी कटिबद्ध आम्ही आहोत. मराठी भाषेसाठी ते त्यांची भूमिका नेहमी मांडायचे, सामाजिक काम करण्याची भूमिका ते नेहमी मांडायचे. त्याचसोबत सातत्यानं त्यांनी अन्यायाच्या विरोधात लढण्याची सुद्धा भूमिका आमच्या सर्व शिवसैनिकाला दिली आणि त्यामुळे मराठी हा आमचा श्वास आहे, प्राण आहे आणि मराठीबद्दल कुठेही तडजोड या राज्यामध्ये राज्यामध्ये होणार नाही ही भूमिका सातत्यानं शिवसेनेने मांडलेली आहे. आणि मला असं वाटतं की आता दुसरे मुद्देच नाही, त्यामुळे अनेक मुद्दे घेऊन विरोधक किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं मतमतांतर होत आहे आणि त्यामध्ये अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब ही राज्य सरकारची भूमिका सर्व विधिमंडळात मांडतील आणि जनतेसमोर मांडतील.
मराठीच्या बाबतीमध्ये एक.
अंजली दमानिया यांनी असा.